आमच्या आयुष्यात दोनच समस्या असतात. एक म्हणजे उद्या स्वयंपाक काय करायचा आणि दुसरी म्हणजे साडी कोणती नेसायची. म्हणजे घरातल्या कपाटातून साड्या ओसंडून वाहत असल्या तरीही कार्यक्रमाला साडी कोणती नेसावी हा यक्ष प्रश्न आमच्यासमोर उभा असतोच. साडी या प्रकरणाने आमच्या आयुष्यात आणि आमच्या मेंदूचा खूप मोठा भाग व्यापलेला असतो. सुरुवात होते साडी खरेदीने. म्हणजे कोणत्या दुकानात साडी खरेदी करायची, तिथे सेल्समन चांगला मिळेल का, आपण जे बोलतोय ते त्याला कळेल का, तो चांगल्या रंगाच्या, चांगल्या कॉम्बिनेशनच्या, चांगलं पोत असणाऱ्या साड्या आपल्याला दाखवेल का, असे अनेक प्रश्न मनात घेऊन आम्ही साडी खरेदीला जातो. हे सगळं जुळून आलं तर एखाद्या छानशा साडीची खरेदी करतो सुद्धा. दुसरा असतो टेलर. म्हणजे आपल्याला हवा तसा फिटिंगचा ब्लाऊज आपल्याला वेळेत देणारा जर टेलर मिळाला तर आमच्यासारखे भाग्यवान आम्हीच. आम्हाला फक्त साडी खरेदीच आवडते असं नाही, आम्हाला साडीवर चर्चा करायला आवडते, आम्हाला भेट आलेल्या साड्या आवडतात, साडी भेट देणं आवडतं, साडी संबंधित सगळ्या गोष्टी आम्हाला आवडतातच. मुळात काय, साडी हा प्रत्येक स्त्रीचा वीकनेस असतोच आणि साडीचा कंटाळा आलाय अशी बाई या जगात शोधूनही सापडणार नाही हे नक्की.